नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्याबद्दल राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी शरद पवार नेमकं काय बोललेत पाहूया.
सरकारचं कुठं चुकतंय?
माहीत नाही, त्यांनी त्यांचा आळ तुम्ही तुमच्या एकाने त्यांचं एक विधान छापलं आहे की त्यांचा उपवास शोधायला दोन मंत्री गेले होते आणि त्या दोन मंत्र्यांनी त्यांना काही आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं पाळलेली नसावीत असं दिसतंय. कारण त्यांचं स्टेटमेंट असं आहे की माझा उपवास शोधायला जे आले आणि ज्यांनी माझ्याशी विचार केला आज ते का पुढे येत नाही. याचा अर्थ त्या चर्चेत काहीतरी त्यांनी कमिटमेंट केले असावेत, मला माहिती नाही, पण त्याची पूर्तता नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाही आणि त्याच्याबद्दलची नाराजी जरांगेंनी व्यक्त केली असं दिसतं.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.